नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर काल आपण जो ड्रेस कटिंग केला होता त्याचं स्टिचिंग पाहू शकता किती सुंदर झालेलं आहे. हे स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते आता आपण पाहणार आहोत. अगदी सुंदर व छान ड्रेस तयार झालेला आहे. तर हा पॅच कसा बनवला, नेमका ड्रेस कसा बनवला, कशा पद्धतीने स्टिचिंग केलं हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज क्लासचा दुसरा दिवस आहे, म्हणजेच ड्रेसच्या क्लासचा दुसरा दिवस आहे. तर चला मी तुम्हाला सविस्तरपणे कशा पद्धतीने मी ड्रेस आत्ताचा शिवलेला आहे तो मी सविस्तरपणे दाखवते. तर मी आज लांबून कॅमेरा लावलेला आहे, कारण ड्रेस नक्की शिवताना कशा पद्धतीने शिवायचा असतो व गळे वगैरे कसे जोडायचे असतात हे तुम्हाला अगदी सविस्तरपणे दिसावं, त्यासाठी मी अगदी व्यवस्थित लांबून कॅमेरा लावलेला आहे की तुम्हाला व्यवस्थित दिसावं यासाठी. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, तर हा फ्रंटचा पार्ट जो आहे तो घेतलेला आहे. हे पॅन्टचं जे कापड आहे ते एवढंच उरलं होतं, सरळ पट्टी होती, तर त्याला मी अशा पद्धतीने मधून फोल्ड केलेला आहे. आता याला मधून कट करते. आता अगदी एक लेवलने कापड कटिंग करून घेते. आता इथे मी एक लेवलने कापड कट करून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने 2 बाय 2 चौकोन तुकडे काढून घेतलेले आहेत. हे टॉपचे तुकडे आहेत. आता अशा पद्धतीने एक फोल्ड करून त्रिकोण जसा असतो त्या पद्धतीने मी इथे त्रिकोण बनवून घेतलेले आहेत. आता एका साईडने अशा पद्धतीने जोडायचं आहे, त्यामुळे काय होईल की मध्ये आपण ज्यावेळेला टीप मारणार आहोत पॅचला जोड येईल, तर तो जोड न दिसता काहीतरी डिझाईन वेगळी दिसेल, त्यासाठी मी अशा पद्धतीने आयडिया वापरलेली आहे. तर अशा पद्धतीने हे आता जे त्रिकोण आपण बनवलेले आहेत ते जोडून घ्यायचे आहेत, एकमेकावरती घ्यायचे आहेत व जोडायचे आहेत. अंतर थोडंसं कमी दिसतं एकमेकावरती ठेवल्यावरती. आता एकदा चेक करून घ्यायचं उंची बरोबर आहे का, कारण समोर वरचा गळा 6 आहे, खाली 14 इंचापर्यंत आहे, तर आपल्याला हे पुरेसं पुरणार आहे. आता याच्यावरती पुन्हा आपण अशा पद्धतीने एक कापड फोल्ड करायचं आहे. आपण जे कट केलेलं होतं तेच आहे हे, व पुन्हा कडेने टीप मारून घ्यायची आहे. आता इथे दाब टीप घ्यायची आहे. दाब टीप कशासाठी घ्यायची, तर एक्स्ट्राच जे आहे म्हणजेच की जर तुम्हाला ते त्रिकोण बनवलेले आहे ते नाजूक हवे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं कापड त्याच्यावरती घेऊन टीप मारू शकता. नको असेल तर तुम्ही डायरेक्ट दाबटीप मारू शकता, कारण दाबटीप मारल्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित येतं, त्यासाठी दाबटीप व्यवस्थित मारायचे आहे. आता हे तयार झालेलं आहे. आता कॅनव्हास घ्यायचा आहे. कॅनव्हास जो आहे तो थोडासा मोठा घ्यायचा, कारण आपल्याला जी छाती आहे छातीच्या खालीपर्यंत आपल्याला म्हणजेच कमरेपर्यंत आपल्याला पॅच हा बनवायचा आहे. तर त्यासाठी हा कॅनव्हास मोठा घ्यायचा आहे. तर इथे मी टेप आणायला गेलेले आहे, टेप आणते. आता इथून पहा गळ्याची रुंदी जी आहे ती 2.75 इंच घ्यायची आहे, त्याच्यासमोर 1.5 इंच घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला तशा पद्धतीने म्हणजेच टोटल 4.5 इंच घेऊन व उंची 14 इंच घेऊन एक चौकोन आखून घ्यायचा आहे. टोटल मी 4.5 इंच अशा पद्धतीने रुंदी घेतलेली आहे व उंची जी घेतलेली आहे ती 14 इंच घेतलेली आहे. गळ्याची रुंदी 2.75 इंच ठेवलेली आहे. आता इथे पहा इथून आपल्याला 6 इंचाचा गळा खोल करायचा आहे. घडीच्या साईडला मी सांगत आहे तुम्हाला व अशा पद्धतीने थोडासा पानगळा आकार द्यायचा आहे. आता इथेही थोडासा पान आकार द्यायचा आहे. आता जो आकार आहे तो कट केलेला आहे. आता दुसऱ्याही साईडला अशा पद्धतीने पान आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे आपलं जो पॅच तयार केलेला आहे तो आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने कॅनव्हास ठेवायचा आहे व साईडने टीप मारून घ्यायचा आहे. गळा नेमका कुठे येतो ते चेक करायचं आहे. गळ्याची डिझाईनवरती 6 इंच राहते का हे चेक करायचं आहे व मगच आपल्याला पॅच जो आहे तो जोडायचा आहे. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे इथे. आता साईडने आधी टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित साईडने टीप मारा. थोडासा आकार जिथे गोलाकार येतो तिथे घोडा जो असतो तो थोडासा किंचित उचलायचा असतो, त्यामुळे गोल आकार जो असतो तो अगदी व्यवस्थित येत असतो. आता एक्स्ट्राचं कापड इथे कटिंग केलेलं आहे मी. आता इथे थोड्याशा कात्र्या मारून घ्यायच्या आहेत कारण आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे इथे कॅनव्हास. टाचण्या काढून घ्यायच्या व पुन्हा इथे पलटी करून घ्यायचं आहे. आता हा पॅच जो आहे तो आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. आता इथे कडेने टीप मारून घ्यायची आहे, साईडने ही टीप मारून घ्यायची आहे. त्यासाठी पुन्हा हाताने जे आपलं आत गेलेलं कापड एक्स्ट्राच असतं किंवा किंचित आत राहिलेलं असतं ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता इथे लेस अटॅच करायची आहे, पण लेस जी आहे ती मी नंतर ज्यावेळेला पॅच पलटी करेन त्यावेळेला अटॅच करणार आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने फक्त तिरकाच आकार हवा असेल तर तुम्ही आत्ताच लावून घ्यायची आहे लेस. तर मला पूर्ण लेस लावायची आहे, त्यासाठी मी नंतर अटॅच करेन. आता जो ड्रेसचा फ्रंट पार्ट आहे त्याचा मध्य करून घेतलेला आहे. हा पॅच जो आहे त्या पॅचचा सुद्धा मध्य करून घेतलेला आहे. आधी वरच्या साईडला टीप मारून घ्यायची व नंतर आपण त्याचा मध्य करून घ्यायचा आहे. साईडलाही टीप मारून घेते मी.
आता कडेने टीप मारून घेत आहे. गोलाकार आला म्हणजे थोडासा घोडा उचलायचा आहे व पुन्हा टीप घ्यायची आहे. आता याचा मध्य करायचा व ह्याला मध्य जो आहे तो कट करून घ्यायचा, म्हणजेच आपल्याला खून करून घ्यायची आहे. आता जे आपलं कापड आहे ते उलटं ठेवायचं आहे, म्हणजे ड्रेसचं कापड उलटं ठेवायचं आहे. पॅचसुद्धा अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आहे, कॅनव्हास वरती येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. मध्य सेंटर बरोबर आहे का एकदा चेक करायचं आहे व गळ्याला जसा गळा दिसत आहे त्या पद्धतीने टीप मारत जायचं आहे. जिथे कोपरा आलेला आहे तिथे पुन्हा सुई उचलायची आहे व पुन्हा कापड फिरवून अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता आतलं जे कापड आपण टीप मारलेलं आहोत ते कापड कट करायचं आहे. एक लाईन कापड ठेवून आपण इथे कट करू शकतो. जास्त कापड ठेवण्याची एक्स्ट्राची गरज नाही, तर थोडंसंच कापड आत ठेवायचं आहे. आता इथे अशा पद्धतीने कात्री मारायची आहे व पलटी करायचं आहे. पलटी ज्या वेळेला करतो त्यावेळेला आपला ड्रेसच्या फ्रंट पार्टवरती हा पॅच अशा पद्धतीने येतो. तर आता इथे कडेनं गळ्याच्या कडेनं टीप मारून घ्यायची आहे. आता पाहू शकता पॅच तयार झालेला आहे. आता मी काय करणार आहे तर लेस अटॅच करणार आहे, म्हणून मी टाचण्या लावून घेते. आता लेस जी कट केलेली होती ती लेस आहे, तर इथून आपल्याला अशा पद्धतीने लेस लावू शकता किंवा वरून सुद्धा लावू शकता. मी ते वरून अटॅच करत आहे लेस. तर अगदी व्यवस्थित पकडायचं आहे व लेसवरती टीप घ्यायची आहे. तुमच्याकडे कोणतीही लेस असेल तर तुम्ही ते अटॅच करू शकता. इथे व्हिडिओ चालू आहे, मध्येच आमचे मिस्टर आलेले आहेत. आता लेस जी आहे ती मारून घ्यायची आहे, अशा पद्धतीने टीप मारायची आहे.
लेस अटॅच करताना थोडासा वेळ लागतो, कारण अगदी व्यवस्थित फिनिशिंगचं जर घ्यायचं असेल तर थोडासा वेळ तुम्हाला जिथे द्यावा लागतो तिथे द्यावा लागेल. प्रत्येक गोष्टीत घाई गडबड करून चालत नाही, कारण स्टिचिंगचं काम असं आहे की थोडासा म्हणजेच की वेळ काढावा लागेल, थोडासा वेळ जास्त द्यावा लागेल व अगदी व्यवस्थित काम करण्याचा प्रयत्न करावा लागेल. पहा किती सुंदर पॅच तयार झालेला आहे. आता जर तुम्ही गळ्याला लावायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वरूनही लावू शकता किंवा फक्त त्रिकोणी भाग, जसा रेडीमेड ड्रेस असतो, फक्त जर त्रिकोणी भाग दिसायचा असेल तर बाकीचं कापड आत टाकायचं आहे, म्हणजेच बाकीची लेस आत टाकायची आहे व अशा पद्धतीने टीप मारायची आहे. मी दोन्ही साईडनेही मारते, वरून मारायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मारू शकता, पण पलटी करून ज्यावेळेला तुम्ही टीप मारता त्यावेळेला पटकन बसते लेस. आता मी मध्यापर्यंतच हा टीप मारत येते व तुम्हाला दुसऱ्याही साईडनी कशा पद्धतीने लेस लावायची असते हे सुद्धा दाखवते. आता इकडची साईड मी अशा पद्धतीने पहा पलटी करायचं आहे व जितकी तुम्हाला लेस दाखवायची आहे तितकीच दाखवायची व बाकीच्याला टीप मारून घ्यायची. हे आपल्याला अगदी सोपं जातं. पाहू शकता किती सुंदर पॅच तयार झालेला आहे. तुमच्या समोरच मी आता शिवलेला आहे. आता इथे तुम्ही मनीसुद्धा अटॅच करू शकता. आता हा फ्रंटचा पार्ट तयार झालेला आहे. आता पाठीमागचा भाग कसा जोडायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता हे एक्स्ट्राचं कापड आहे, त्यातला आपल्याला जो पाठीचा गळा बनवायचा आहे त्यासाठी आपल्याला इतकं कापड लागणार आहे, तितकं मी कट करून घेते, कारण यामध्ये आपल्याला कॅनव्हास अटॅच करायचा आहे. हा आपला ड्रेस आहे. तर काय करायचं, हा कॅनव्हास घ्यायचा आहे. कॅनव्हास माझ्याकडे थोडासाच होता शिल्लक, तर मी काय करते की अशा पद्धतीने आपल्याला बस होणार नाही, तर मी इथे कट करते व त्याला जोड देते, मधून अशा पद्धतीने जोड देते, त्यामुळे आपल्याला मोठा कॅनव्हास मिळेल.
आता हा आपला मोठा कॅनव्हास तयार झालेला आहे. आता याला आपण जे आपण माप टाकणार आहोत ते अशा पद्धतीने मध्य करायचं आहे व घडीपासून म्हणजेच कॅनव्हासच्या घडीपासून फक्त 2 इंच गळा रुंदी द्यायची आहे, कारण गळा जो पाठीमागचा आहे तो 7.5 इंच आहे, डीप आहे, तर 2 इंच गळा रुंदी दिली. आता इथून उंची 7.5-8 इंच घेतलेली आहे. इथून 3 इंचपर्यंत तुम्ही देऊ शकता, पण मी इथे 2.5 इंच घेतलेला आहे. तुम्हाला जितका पसर करायचा आहे तो खालच्या साईडने करू शकता, पण वरून फक्त 2 इंचच गळा रुंदी घ्या. साईडने 1-1 इंच देऊन मार्क करून घ्यायचा आहे. आता ह्याला अशा पद्धतीने गोलाकार द्यायचा आहे. आता कट करून घ्यायचा आहे, जसा पॅच आहे त्या पद्धतीने कट करायचा आहे. आता आपण हा आकार जो दिलेला आहे तो अशा पद्धतीने दिलेला आहे, दोन्ही साईडला आकार काढलेला आहे. आता एक्स्ट्राचं जे कापड घेतलं होतं त्याच्यावरती हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. सर्व साईडने टीप मारून घ्यायची आहे, कडेने टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. आता एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. पाहू शकता कशा पद्धतीने जोडलेला आहे तो. आता एक्स्ट्राचं कापड कट करून घ्या इथे. आता अशा पद्धतीने आपल्याला हाताने प्रेस करून घ्यावं लागेल व कडेने टीप मारून घ्यावं लागेल. आता मध्य करायचा आहे व मध्याला खून करून घ्यायची आहे. गळ्याचा आकार पाहायचा आहे, मॅच झालेला आहे का, थोडासा तिरकी रेष झाली असेल तर सरळ करून घ्या. आता हा पाठीमागचा आकार आहे, पाठीमागचा भाग आहे, त्यालाही मध्य करून घ्या, शोल्डरची मध्य करून घ्यायचं आहे. आता इथे कात्री मारून घ्यायची आहे. आता मध्याला मध्य अशा पद्धतीने ठेवायचं आहे. सरळ कापडावरती कॅनव्हास अशा पद्धतीने ठेवायचा आहे. वरती कॅनव्हास येईल, खाली कापड येईल व त्याच्या खाली सरळ कापड येईल आपलं. आता जसा आकार गोल दिसत आहे त्या पद्धतीने टीप मारायची आहे. आता एक्स्ट्राचं जे कापड आतलं आहे ते एक लाईन कापड ठेवून कट करून घ्यायचं आहे.
आता इथे दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप ही नेहमी एक्स्ट्रा जे कापड आपण जोडलेलं असतं त्याच्यावरतीच आली पाहिजे, अशा पद्धतीने दाबटीप मारायची आहे. आता अशा पद्धतीने पहा आपला पाठीमागचाही भाग तयार झालेला आहे. आता शोल्डर जोडायची कशी ते अगदी सविस्तरपणे पहा. आता समोरचा पार्ट ठेवलेला आहे, त्याच्यावरती जो आहे तो पाठीचा भाग जो आहे तो ठेवलेला आहे. आता अशा पद्धतीने ठेवून पहा शोल्डरला गळ्याला गळा अटॅच करायचा आहे, म्हणजेच गळ्याची साईड अगदी सरळ पकडायची आहे एका लाईनमध्ये. एक्स्ट्राचं जे आपलं कॅनव्हास होतं ते पलटी करायचं आहे अशा पद्धतीने एका साईडला व टीप मारायची आहे. आता पाहू शकता समोरून ही फिनिशिंगचं काम आलं, पाठीमागून ही फिनिशिंगचं काम आलेलं आहे. आता दुसरी ही साईड तशीच ठेवायची आहे, अगदी गळ्याला गळा लावून घ्यायचा आहे. कॅनव्हास जे आहे ते अशा पद्धतीने दोन्हींना फोल्ड करायचं आहे व टीप मारायची आहे. आता इथेही आपलं काम अगदी व्यवस्थित झालेलं आहे. जे तुम्ही टीप मारणार आहात ती लेवल अगदी व्यवस्थित घ्या, कमी जास्त करू नका, त्यामुळे शोल्डर कमी जास्त होण्याची शक्यता असते. एक साईड व्यवस्थित एक साईड कमी असं काही करू नका. तर शोल्डरमध्ये ज्यावेळेला आपण गळा किंवा शोल्डर जोडत असतो त्यावेळेला जे आपण टीप मारतो त्याचं अंतर अगदी व्यवस्थित असायला हवं, त्यामुळे आपल्याला शोल्डर जी फिटिंग बसतं ते अगदी व्यवस्थित बसत असतं. आता पाठीमागच्या गळ्याला मी टीप मारून घेत आहे इथे. दोरा जर मॅचिंगचा असेल तर टीप मारून घ्या, म्हणजे तुम्हाला ओळखणार नाही की तुम्ही टीप मारलेला आहात का. कडेनं आपण हात शिलाई नंतर करणारच आहोत. आता तुम्ही विचाराल की हे इतकं कसं शिल्लक राहिलं, तर आपली पाठीमागची गळ्याची रुंदी 2 इंच होती, समोरची 2.75 इंच होती, त्यामुळे जे एक्स्ट्राचं कापड उरलेलं आहे ते पाठीमागचं उरलेलं आहे. जे पाठीमागचं कापड उरलेलं आहे ते अशा पद्धतीने आकार द्यायचा व तेवढंच कट करून घ्यायचं आहे, बाकी ते काही करायचं नाही. आणि शोल्डर एकदा चेक करायची की दोन्ही शोल्डर अगदी व्यवस्थित आहेत का, एकदा चेक करायचं, कारण आपल्याला दोन्ही शोल्डरचं माप बघायचं आहे की इकडे किती इंच शिल्लक आहे व तिकडे किती शिल्लक आहे. तर इथे 3 इंच आहे, इथे 3 इंच आहे, तर शोल्डर आपली 2.5 इंचाची घेतलेली होती, तर अगदी 2.5 इंच बरोबर शोल्डर आपली तयार आलेली आहे. आता हा आपण जो काढलेला होता बाहीचा आकार, तो आपण मेघाबाही कट केली होती, तर डबल कापड असतं ती मेघाबाही असते. तर मी याला कडेने टीप मारून घेते अशा पद्धतीने.
तुम्ही टीप ही न मारता तुम्हाला जमत असेल तर तुम्ही डायरेक्ट जोडू शकता, पण त्यामुळे काय होतं बघा, कापड आकडलेलं आहे, थोडंसं कापड आपल्याला ओढावं लागतं, नाहीतर काय होतं बाही व्यवस्थित बसत नाही. तर इथे मी कापड थोडंसं ओढलं नव्हतं, त्या तसंच मी अटॅच केलं. काय चूक झाली हे सुद्धा तुम्हाला मी सांगत जाते की तुम्ही काय चुका करता किंवा आपल्याकडून काय चुका होतात ते तुमच्या लक्षात येतील. आता मध्याला मध्य घ्यायचं आहे. आता इथे जो ड्रेस आहे तो अगदी शोल्डरला मध्याला मध्ये येत असतो, पण ब्लाऊज जे असतं ते पाठीमागच्या भागाला मध्ये येत असतो. म्हणजेच आपल्या शोल्डरपासून पाठीमागे पाव इंच, अर्धा इंच तिथे मध्ये येत असतो. का तर आपण त्याला लूजिंग ॲड केलेलं असतं. तर माझी मापे पाहत असाल तर तुम्ही त्या पद्धतीने लक्षात येईल, नाहीतर आपण जर सरळ ड्रेससारखं लूजिंग दिलं पाठीमागे 2 इंच पाठीमागे समोर 2 इंच, तर तुमचा ब्लाऊज समोरच्या बाजूला अगदी टाईट होतो व समोरचं बटन काढावं लागतं. अशा पद्धतीने गळा समोरचा व छातीत एकदम टाईट होतो. ब्लाऊज पूर्ण व्यवस्थित बसलेला असतो, पण समोरची बाजू जी असते ती एकदम फिट होते. मग जे वरची 2 हुक किंवा 2 बटणं असतात ते काढल्यावर मग आपल्याला बरं वाटत असतं. त्यासाठी ब्लाऊजची मेजरमेंट वेगळी असते, ड्रेसची मेजरमेंट वेगळी असते. तर आता बाही जोडत असताना अशा पद्धतीने मी बाही जोडत आहे, मध्याला मध्य करून घेतलेला आहे व आता इथे मी बाही जोडून घेतलेली आहे. अंतर अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे. जर अर्धा इंच अंतर ठेवत असाल तर सर्व साईडने अर्धा इंचच अंतर ठेवून टीप मारायची आहे. किती सुंदर स्लीव दिसत आहे पाहू शकता. जर दोरा पटकन जात नसेल तर एका साईडला बोट लावायचं, म्हणजे पटकन दोरा बाहेर येतो. सुईच्या दुसऱ्या साईडला असं बोट पकडायचं, म्हणजे आपल्याला तिथे पटकन दोरा आपला इकडची सुईतून ह्या सुईत येत असतो. काही टिप्स असतात त्याही फॉलो करत जा, म्हणजे आपल्याला शिलाईमध्ये सुद्धा थोडीशी मदत होत जाते. दुसऱ्या साईडलाही मी बाही अशाच पद्धतीने अटॅच करून घेत आहे. मध्याला मध्य पकडत आहे व टीप मारून घेत आहे. आता इथे पहा फिटिंग करायचं आहे, तर आपण 1 इंच माया जितका ठेवला होता तितकाच माया ठेवायचा आहे व टीप मारून घ्यायची आहे. आता बाही जी आहे ती लुजिंग म्हणजे एक्स्ट्राचं लुजिंग ठेवायचं आहे, कारण ही मेगा बाही आहे, एकदम फिट करून चालत नाही. तर रेग्युलर बाहीपेक्षा 1 इंच एक्स्ट्रा लुजिंग ठेवा, म्हणजे थोडीशी उचलली म्हणजे छान दिसते. तर मी आता इथे बाहीला थोडंसं 6 इंच 6.5 इंच घेतलेलं आहे व जी छातीमध्ये 1 इंच होतं ते मी सर्व छातीला, कमरेला व हिपला 1 इंच माया ठेवून टीप मारून घेत आहे. हिपपर्यंतच टीप घ्यायची आहे व पुन्हा पलटी करून पुन्हा एक त्याच्यावरून टीप घ्यायची आहे. ब्लाऊजसारखं आतून टिपा मारण्याची आवश्यकता नाही.
आता इथे सुई आत टाकायची आहे व पुन्हा कापड फिरवायचं आहे व पुन्हा त्याच्यावरूनच टीप घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडलाही त्याच पद्धतीने फिटिंग करून घ्यायचं आहे. आता जिथे हिप आहे तिथे आपण हिपच्या साईडने 1 इंच एक्स्ट्रा ठेवून छातीला एक इंच एक्स्ट्रा व कमरेला सुद्धा 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे व टीप मारून घेत आहे मी. अस्तर नसल्यामुळे थोडंसं कापड हे गोळा झाल्यासारखं होत असतं, तर तुम्ही अगदी व्यवस्थित त्याला फिनिशिंग द्या, अगदी व्यवस्थित टीप मारण्याचा प्रयत्न करा. आता माझी टीप इथे थोडीशी आत गेलेली आहे कारण धागा दिसलेला नाही आहे मला, तर मी ही टीप उसवत आहे व अगदी व्यवस्थित टीप मारून घेत आहे. सेम कलरचा धागा असल्यामुळे टीप कुठे गेली लक्षात आलेली नाही आहे. किंचित पाव इंच माझी टीप आतमध्ये गेली होती, तर मी ते उसवलेलं आहे व पुन्हा टीप मारून घेत आहे. आता इथे फिटिंग सुद्धा तयार झालेलं आहे. आता पहा किती सुंदर ड्रेस तयार झालेला आहे. पाहू शकता इथे पॅच किती छान झालेला आहे, बाही किती सुंदर दिसत आहे. कट सुद्धा अगदी व्यवस्थित मारायचा आहे. पाठीमागचा गळा पहा. आता कट मारताना कसा करायचा आहे पाहू शकता. जितका आपण 1 इंच अंतर ठेवलेलं आहे तिथेपर्यंत अशा पद्धतीने पकडायचं आहे. जितकं कापड जास्त आहे त्याला इथून मधून अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे व टीप मारत जायचं आहे. 1 इंचच फक्त अंतर ठेवलेलं आहे, 1 इंचाचंच कापडाचं गॅप आहे पाहू शकता. आता हिपपर्यंत सरळ आणायचं आहे व हिपच्या वरती 1 इंच घ्यायचं आहे व मग कापड फिरवायचं आहे. कट आहे त्याच्यावरती 1 इंच घ्यायचं आहे, कापड फिरवायचं आहे. पुन्हा इथे पाठीमागं पुढे थोडंसं करायचं आहे कारण कट उसवण्याची शक्यता असते. तर पुन्हा आता इथून पुन्हा व्यवस्थित फोल्ड घ्यायचा आहे व टीप मारायची आहे.
दोन बोटं अशी अगदी व्यवस्थित पकडायची म्हणजे आपल्याला टीप अगदी व्यवस्थित येते. या कट मारत असताना जर तुम्ही ओढलात तर तुमचं जे कापड आहे ते तिरकं किंवा आकार व्यवस्थित येत नाही, थोडंसं ओढल्यासारखं कट जो दिसतो, तर तुम्ही ओढायचं नाही अजिबात. कट किती सुंदर आलेला आहे पाहिलात तुम्ही. तर दुसऱ्याही साईडचा कट मारून घेते मी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे ड्रेसचा आपण क्लास चालू केलेला आहे. आता आपण सुरुवातीला साधा ड्रेस पाहिलेला आहे, नंतर आपण जसे जसे आपण पुढे जाऊ तसे 6, 7, 8 प्रकारचे पॅन्टा पाहू, नंतर टॉपचे प्रकार पाहू, नंतर वेस्टर्न ड्रेस पाहू. अशा पद्धतीने आपण ड्रेसची जी सिरीज आहे ती पूर्ण करूया. थोडासा माझा व्हिडिओ टाकायला वेळ लागला तर तुम्ही नक्कीच वाईट वाटून घेऊ नका, कारण मलाही कामातून वेळ मिळत नाही. तर तरीसुद्धा मी तुम्हाला इथे व्हिडिओ टाकून दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. पहा कट किती सुंदर आलेला आहे, अगदी छान व व्यवस्थित आलेला आहे. आता खालची साईड फोल्ड करत असताना पहा आपल्याला डिझाईनही ठेवायला हवी. अशा पद्धतीने टीप मारायची आहे, पूर्णच डिझाईन घालवायची नाही. खाली जशी आपली अबोली कलरची डिझाईन दिसत आहे ती अगदी व्यवस्थित पट्टा आला यायला हवा, अशा पद्धतीने टीप मारायची आहे. मी सर्व ड्रेसला डबल टिपा घेत नाही, कारण त्याचं जे फिनिशिंग असतं ते रेडीमेड ड्रेसला जशा पद्धतीने असतं त्याच पद्धतीने येण्यासाठी मी फक्त एकच टीप घेत असते, कारण सुंदर व व्यवस्थितपणा दिसण्यासाठी. इथे मी धागा संपलेला आहे, मी थोड्या वेळात धागा घालते व पुन्हा तुम्हाला टीप मारून दाखवते. पाहू शकता किती छान सुंदर कट राहिलेला आहे, पाहू शकता. म्हणजेच खालची साईड सुद्धा एक लेवलनं अगदी व्यवस्थित अबोली कलरची राहिलेली आहे व समोरची ही बाजू व पाठीमागची ही बाजू अगदी व्यवस्थित दिसत आहे. आता दुसरी साईडची जी आहे ती अशाच पद्धतीने करायचं आहे. सुंदर असा ड्रेस तयार झालेला आहे. मी कटिंग सुद्धा दाखवलेला आहे व स्टिचिंग सुद्धा दाखवलेला आहे. नक्कीच हा ड्रेस कस्टमरला आवडणार आहे. तुम्हालाही आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा व जर तुमच्या काही कमेंट असतील, तुम्हाला जर काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. धागा इथे फिरत आहे, थोडासा लाईट गेलेली आहे तरीसुद्धा मी इथे तयार करत आहे. आता शेवटचा काट राहिलेला आहे, तुम्ही इथे पूर्ण करते. लाईट आलेली आहे.
पाहू शकता किती सुंदर असं फिनिशिंगचं तयार झालेलं आहे. ड्रेस तुम्हाला ओपन करून दाखवते, पहा किती सुंदर ड्रेस तयार झालेला आहे. वाटतो का आपण शिवलेला आहे असा? तर त्याची स्लीव सुंदर झालेली आहे, बाही सुंदर आहे, पॅच अगदी व्यवस्थित रेडीमेड सारखा वाटत आहे, उंची छान झालेली आहे, पाठीमागचा गळाही खूप छान झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ड्रेस कटिंग करून शिवण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला ड्रेस जमेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.